कोगनोळी तालुका निपाणी येथील vision cooperative society कोगनोळी प्रशिक्षण, सन्मान आणि पुरस्कारांचा भव्य सोहळा संपन्न. Vision cooperative society कोगनोळी यांच्या वतीने बुधवार 23 जुलै 2025 रोजी हॉटेल एस राजवाडा, भिवशी येथे आयोजित करण्यात आलेला कर्मचारी प्रशिक्षण कार्यशाळा, सन्मान सोहळा व पुरस्कार वितरण समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा उद्योजक बाळासाहेब हादीकर, डॉक्टर प्रकाश कदम सर, संस्थेचे संस्थापक चेअरमन अभिजित पाटील, संचालक शहाजी पाटील, रणजित सूर्यवंशी आणि सुनील गिरगावे, संस्थेचे जनरल मॅनेजर अरविंद रसाळ व मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वागत करून प्रास्ताविकात संस्थेच्या कार्याचा आढावा घेत असताना चेअरमन अभिजित पाटील म्हणाले, यावेळी संस्थेच्या विकासात मोलाचे योगदान देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आणि शाखांचा गौरव करण्यात आला. यामध्ये सर्वप्रथम कुन्नूर शाखेला आदर्श शाखा पुरस्कार मिळाला. यावेळी त्या शाखेचे मॅनेजर यांना संचालक रणजित सूर्यवंशी यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केले. आदर्श कर्मचारी रवींद्र लक्ष्मण शिंदे यांना बाळासाहेब हादीकर यांच्या हस्ते आदर्श कर्मचारी पुरस्कार सन्मानित करण्यात आले. तर नवीन उत्कृष्ट सेवा बजावणारे कर्मचारी वसंत धोंडीराम माने यांना संस्थेचे संचालक सुनील गिरगावे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण व मार्गदर्शन करताना डॉक्टर प्रकाश कदम सर म्हणाले,
हेडिंग दिलंय की आदर्श आर्थिक सहकारी संस्था कशी असावी, तर त्या संस्थेमधले अनेक पैलू आहेत. हे पैलू बऱ्यापैकी तुमच्या संस्थेमध्ये आहेत. ते आहे त्यापेक्षा आणखीन चांगल्या पद्धतीने तुम्ही केलात तर तुमचं कामकाज आणखीन पारदर्शी होईल. या संबंध सहकारी संस्थेमध्ये काम करत असताना जे महत्वाचे घटक आहेत ते पहिले महत्वाचे घटक आहेत आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता जनरल मॅनेजरनी पण आणि संस्थापकांनी पण व्यक्त करून दाखवली. आणि हे मोठेपण मोठ्या माणसांच्याकडे असतं. दुसऱ्याला मोठं करण्यामध्ये आपलं मोठेपण जर खर्च केलं आपण तर आपण मोठे होतोच, पण आपल्याबरोबर इतरही मोठे होतात. त्यांनी हे सगळं संस्थेच्या गरुड भरारीचं श्रेय हे सगळ्या कर्मचाऱ्यांना दिलंय. हा अत्यंत या गोष्टी या आजच्या कार्यक्रमामधला एक जमेची बाजू आहे, एक चांगला विचार आहे आणि केवळ त्यांच्या सामर्थ्यानं हे सामर्थ्य तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून या संबंध सहकारी संस्थेमध्ये 15 प्रकारचे, किमान 15 प्रकारचे, त्याच्यापेक्षा जास्त लोक काम करतात. रसाळ सरांना त्याचा अनुभव बऱ्यापैकी आहे. त्यात पहिल्यांदा जनरल मॅनेजर आहे, मॅनेजर आहे, कॅशियर आहे, क्लार्क आहे, शिपाई आहे, वसुली अधिकारी आहे, वॉचमन आहे, CEO आहे, PRO आहे, लीगल ॲडवायझर आहे, डाटा कलेक्टर आहे, ड्रायव्हर, मावशी, स्वीपर आणि प्रासंगिक काही निर्माण काम करण्यासाठी नेमलेले सेवक.
हे सेवक म्हणजे खऱ्या अर्थानं त्या संस्थेचा एक गुणवत्तेचा तक्ता असतो. या प्रत्येकाच्या सामर्थ्यानं संस्था मोठी होत असते आणि ते सामर्थ्य तुमच्याकडे हे कामकाज चालवण्याचं आहेच, त्यावरती मी बोलणार नाही. पण त्या कामकाज चालवण्यामध्ये काही इथिक्स आल्या, काही गोष्टी चांगल्या आल्या तर तुमचं कामकाज आणखी पारदर्शी होईल, आणखी पवित्र होईल, पावन होईल आणि तुमच्या कामकाजाच्या या कामामुळं समाजामधला अनेकांचा विश्वासार्हतेचा भाग निश्चितपणे हा वाढीस लागेल. याच्या पाठीमागचा हा हेतू आहे. कोणतंही काम नियमबाह्य करायचं नाही. काही वेळा भावनिक होतात लोक, म्हणजे काही संस्थांच्या मध्ये भावनिक होण्याच्या प्रक्रिया होतात आणि जिथं भावनिक प्रक्रिया आर्थिक व्यवहारामध्ये होतात ती संस्था डबघाईला येते. महाराष्ट्रामध्ये अशा अनेक पतसंस्था डबघाईला आल्या. याची कारण का, हा माझ्या जवळच आहे, याला आपण मदत केली पाहिजे. मदत केलीच पाहिजे, नाही असं नाही, मदत करण्यासाठी संस्था आहे, पण ती मदत करताना हे कोणीतरी ठेवीदाराने आपल्याला हे पैसे दिलेले असतात, त्या ठेवीची परतफेड आपल्याला करायची असते, त्या ठेवीची शाश्वती आपल्याला त्याला द्यायची असते, त्याच्या माध्यमातून विश्वासार्हता निर्माण करायची असते, त्याचा योग्य असा मोबदला त्यालाही मिळाला पाहिजे, संस्थेला मिळाला पाहिजे, कर्मचाऱ्यांनाही मिळाला पाहिजे आणि त्याचा आनंद सगळ्यांनी लुटला पाहिजे. आणि त्यामुळे माझ्या जवळच आहे, ठीक आहे, उद्या कागदपत्र आणून दे, हे पैसे घेऊन जा, असं जर आपण म्हणालो तर ही भावनिकता, ह्या भावनिकतेमुळं 100% तो कर्ज बुडवणार याची 100% खात्री देत नाही, पण काही टक्के आपण धोक्यामध्ये जातो. कितीही जवळचा माणूस असला, कितीही जवळचा मित्र असला, कितीही ओळखीचा आणि प्रतिष्ठित असला तर योग्य अशी कागदपत्र दिल्याशिवाय 5 पैशाचा व्यवहार सुद्धा त्याच्याशी करायचा नाही. असं हे नियमबाह्य कामकाज न करणे हे कर्तव्य आहे.
यावेळी उपस्थित मान्यवरांचाही शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. शेवटी स्नेहा रसाळ यांनी उपस्थित सर्व मान्यवर, संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य केले त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. कोगनोळीहून अनिल नवाळे.